मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो.
दुसरा प्रश्न आहे स्वच्छतेचा. मी नेहमी सांगतो, स्वच्छतेसाठी कामगार नेमलेले असतात, घंटा गाड्या आहेत, पण कचरा करतो कोण? कोण करतो कचरा? आपणच कचरा करतो. असं असं नाही, आपणच कचरा करतो. तो कचरा फेकताना मात्र कुठे फेकून देता. म्हणून कचरा घरात तर निघतोच, काही ना काही कचरा निघत असतो घरामध्ये, पण तो टाकताना कुठे टाकायचा याचं भान ठेवलं पाहिजे. तुम्ही घराच्या बाजूला बाजूला नाल्यामध्ये टाकाल तर त्रास कोणाला होईल? तुम्ही सगळा कचरा उचलला आणि तुमच्या बाजूच्या नाल्यात टाकला, कोणाला त्रास होणार आहे त्याचा? नाला भरेल, तुम्हालाच त्रास होणार आहे. म्हणून घंटा गाडी येते, त्या घंटा गाडीतच कचरा टाकला पाहिजे. तर किमान तेवढी स्वच्छता राहील, नाले भरणार नाही, पाणी तुंबणार नाही. घंटा गाडी येत नाही इकडे का बरं? का रे इथे घंटा गाडी का बरं येत नाही? हा, ठीक आहे, मला उद्या आठवण करा कोणीतरी. एक नंबर देतो तुम्हाला, 82 82 82 10 74, 82 82 82 10 74. परत सांगतोय, 82 82 82 10 74 या नंबरवर कॉल करायचा. घंटागाडी येत नाही, काही झालं तर, स्वच्छता नाही झाली तर त्या नंबरवर. पण मी तरी एक महिन्याची मुदत नगरपालिकेला दिलेली आहे की या महिन्याभरामध्ये मला शहरातली स्वच्छता वगैरे सगळे मार्गी लागलं पाहिजे, या दृष्टीने सूचना दिल्या आहेत. तरी तुम्हाला जर अडचण वाटलं तर जो नंबर दिला त्याच्यावर कॉल करायचा. परत सांगू, 82 82 82 10 74. आता गटर बिटर तर मला नका सांगायचं, तर मी काय नगरसेवक, जिकडे गेला तिकडे मला हेच सांगता, गटर नाही निघली, इथे लाईट नाही लागला. ते नगरसेवकांची काम आहे किंवा नगरपालिकेत सांगायची. नाही ऐकला तिथे तर मग मला सांगायचं.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे.
दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आणल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, पर्वा बी कुणाची.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास 3 BHK luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात 3 BHK luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त 3 BHK luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.